अंगावर मदमस्त करणारा परफ्यूम आणि तोंडाला लाली मुखवटा म्हणून पावडर लावून सादर केल्या जाणाऱ्या वरण भातातल्या कविता आम्हाला कधी आवडल्याच नाही. ज्या कवितांचा आमच्याशी, आमच्या भावनांशी, आमच्या भावविश्वाशी, झालंच तर आमच्या भुकेशी आणि आमच्या संघर्षाशी कधीच कुठलाच संबंध नव्हता, त्यांनीच स्टेजवर येऊन भला मोठा निबंध वाचून दाखवला कविता म्हणून.
क्या बात है.
अलीकडे म्हणे अध्यक्षपद सुद्धा चेहरं बघून दिले जातात. अलीकडे म्हणे अध्यक्षपदसुद्धा चेहरं बघूनच दिली जातात आणि पुरस्कारांचा तर विचारायलाच नको, कारण तुम्ही परिघाबाहेरचे असला तरी त्यांच्या परिघातलं तुम्हाला लिहिता यायला हवं. अर्थात ते त्यांच्या सोयीचं सुद्धा असलं पाहिजे, ही त्यांची कंसातली अट असतेच. तुम्हाला परिघाच्या बाहेरून त्यांच्या परिघात जायचं असेल तर त्यांच्यातला एखादा समाजवादी सुद्धा धरता आला पाहिजे.
बरोबर.
त्याला गुरु अगदीच काहीच जमलं नाही तर किमान तुमचा मार्गदर्शक, स्नेही किंवा आणखी काहीतरी गोड नातं जोडून तुमच्या नावासमोर त्याची ओळख सांगता आली पाहिजे, तर तुम्ही त्यांच्या परिघात पक्के बसता.
बरोबर.
आम्हाला आमच्या बापानं गोड गोड बोलायला कधी शिकवलंच नाही. आमच्या बापानं आणि त्याच्या बापानं सुद्धा कदाचित आम्हाला नेहमीच खरं खरं बोलायला शिकवलं, मग ते कितीही कडवट असलं तरी सुद्धा.
क्या बात है सर.
आता तुम्ही म्हणाल, ज्या तोंडानं गोड बोलता येतं त्याच तोंडानं कडवट का बरं बोलायचं? पण ज्याच्या घरात बायकांना नेसायला लुगडं नव्हतं, पण ज्याच्या घरात बायकांना नेसायला लुगडं नव्हतं, ज्यांच्या घरात पोरं बाळ संध्याकाळी काय खातील याची उसंत होती, ज्याच्या घरात लेकीबाळींच्या अब्रूवर दिवसाढवळ्या हात घातले जात होते, त्या माणसांची भाषा गोड गोड कशी असेल बरं? आमचा संघर्ष आणि उन्हात भाजलेल्या पायांमुळं आम्ही करपून रापून काळेकुट्ट पडलो तरी चालेल, पण आम्ही व्यवस्थेशी कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही.
क्या बात है सर, नक्की.
आताशी आमची नवी पिढीसुद्धा टेक्नोसॅव्ही की काय म्हणतात ते झाली. आमच्या बापानं रस्त्यावरचा संघर्ष केला, आमच्या गेल्या 70 पिढ्या संघर्षात तशाच राबल्या आणि संपून सुद्धा गेल्या. मात्र तरी आम्ही व्यवस्थेच्या प्रवाहात आलोच नाही. हा आमचा सगळा संघर्ष आताच्या आमच्या पिढ्या नव्या जोमानं नवे फॉर्म घेऊन लोकांच्या समोर मांडतायत.
बरोबर.
अनेकांना वाटतं तुमचं ते काय आरक्षण वगैरे आहे ना, त्यामुळे तुम्हाला काय बाबा अभ्यास करावा लागत नाही. पण आमच्या 70 पिढ्यांनी भोगलेला संघर्ष आणि त्यातून आज उभी असणारे 2-4 घरं सोडली तर आजही व्यवस्था फारशी वेगळी नाही. नाही म्हणायला 2-4 घरं पुढारले आहेत, त्यांच्या भिंतीवर बापाचा मोठाला फोटो आहे, घरावर चक्र काढले, झालंच तर हप्त्याने घेतलेल्या गाडीवर बापाची सही सुद्धा आहे.
क्या बात है.
रेडियमनं कोरून घेतली 2-4 पुढारलेल्या घरांनी. ही घरं म्हणे आजकाल जयंतीच्या वेळी वर्गणी मागायला गेल्या, सगळ्यांना ऐका बरं काय, ही घरं म्हणे आजकाल जयंतीच्या वेळी वर्गणी मागायला गेलेल्या पोरांना वाचलेली चळवळ चळवळ शिकवतात.
क्या बात.
अरे बाबासाहेबांनी नाचायला नव्हे वाचायला शिकवलं वगैरेचे डोस पाजतात. पण आमच्यातलाच एखादा त्यांना समजावून सांगतो त्यांच्या साजूक भाषेत किंवा त्यांना समजेल अशा साजूक भाषेत म्हणावं तर, काका आम्ही जयंतीसाठी वर्गणी मागतो आहोत याचा अर्थ आम्ही असंच फिरतोय नाही बरं. मी स्वतः वकील आहे, आमच्यातले 2-4 पोरं सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, 2-3 MBA आहेत, म्हणून वर्गणी मागणारे सगळेच पोरं उन्हात, असा आमचा काका.
क्या बात है.
आणखी एक सांगायचं राहिलंच बरं का, बाबासाहेबांनी वाचायला शिकवलं हे तितकंच खरं आहे, पण बाबासाहेबांच्या पुण्याईनं आणि बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वामुळे आज गावाच्या बाहेरचं रेडकं ओढणारी आमची जात, गावाच्या बाहेरची रेडकं ओढणारी आमची जात महारवाडा नव्हे भीमनगरमध्ये राहते आता.
बरोबर. क्या बात है सर, क्या बात है, एकदम काळजात.
पुढचं रिलेट होईल सगळ्यांनाच, कारण सगळे आपलेच आहेत. महारवाडा नव्हे भीमनगरमध्ये राहतात आता, त्यामुळं 10 नंबरपासून 1 नंबरपर्यंत, त्यामुळं 10 नंबरपासून 1 नंबरपर्यंत आणणाऱ्या आमच्या बापाच्या जयंतीला नाचून जल्लोष करायला नको का? काका, जमलं तर कधी या आमच्या विहारामध्ये वेळ काढून नक्की, कारण आम्ही ऐकलं लवकरच तुम्ही निवृत्त होताय म्हणे. तर प्रत्येक समाजातलं असतं ना, आता एक 2-4 वर्ष राहिली की त्यांना वाटते आता समाजानं, कारण आम्हाला उचलून कोण नेणार शेवटी, असं प्रत्येक समाजात असते. काका, कधी जमलं तर या आपल्या विहारामध्ये कधी नक्की, कारण आम्ही ऐकलंय लवकरच तुम्ही निवृत्त होताय म्हणे. आयुष्यभर सेवेचं कारण सांगून, नोकरीचं कारण सांगून तुम्ही चळवळीपासून चार हात लांब राहिलात आणि तुमची पोरं म्हणे शिकतात, त्यांचं करिअर आहे, अंगावर केसेस नको म्हणून तुमची पोरं सुद्धा आजकाल पुण्या मुंबईत असतात. नाही म्हणायला येतात जयंतीला पांढरे कपडे वगैरे घालून उपदेशाचे डोस पाजायला, पण आमच्यातलं कोणी खपलं किंवा गेलं तर त्याची लाकडं काढायला हीच बघा, पण आमच्यातलं कोणी खपलं किंवा गेलं तर त्यांची लाकडं काढायला हीच तुमच्या दृष्टीनं हुल्लडबाजी करणारी पोरं पुढं असतात बरं का काका.
बरोबर.
अलीकडं पोरांनी लोकांना चळवळीचे डोस द्यायचे बंद केलेत. अलीकडं पोरांनी लोकांना चळवळीचे डोस द्यायचे बंद केलेत. अलीकडं पोरं जयंतीत वाचतात आणि नाचतात सुद्धा. अलीकडं पोरं फक्त गप्पा मारत नाहीत चळवळीच्या, तर अकॅडमिक पातळीवर चळवळ कशी जिवंत राहील, तिला नवीन आयाम कसा देता येईल हे पाहतात आमची पोरं यंदाच्या जयंतीत. धन्यवाद.
क्या बात है.